महिला सध्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवरती आहेत. आपल्या कर्तृत्वाने त्या जिथे जातील तिथे आपल्या कामाचा ठसा उमटवत आहेत. देशातील सर्वोच्च पदी देखील महिलांनी अनेकदा भूषवली आहेत. अशातच आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातही देशभरातील अनेक महिला उतरल्या आहेत. तर या निवडणुकीत महाराष्ट्रातील तब्बल चौदा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी चौदा लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रमुख पक्षांकडून चौदा महिला उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. मागील या लोकसभेत देशभरातून अठ्ठ्याहत्तर महिला निवडून आल्या होत्या. महिला खासदार संख्येचा तो उच्चांक समजला जातो. तर याच लोकसभेत महाराष्ट्रातून आठ महिला खासदार निवडून गेल्या होत्या. यंदाच्या लोकसभेतही तो विक्रम मोडला जाण्याची शक्यता आहे. यंदाच्या निवडणुकीत बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या विद्यमान खासदार supriya sule यांची लढत होतीये ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांच्याशी. त्यासह महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे महिला उमेदवार उभे आहेत जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. पवार विरुद्ध पवार अशा बारामतीमधील लढतीकडे सर्वाधिक लक्ष वेधलं गेलं आहे. supriya sule या सलग तीन वेळा लोकसभेत चांगल्या कामगिरीच्या जोरावरती चमकत आहेत. तर sunetra pawar नवख्या असल्या तरी त्या अजित पवार यांच्या पत्नी, पवार घराण्याच्या सून आणि ज्येष्ठ नेते डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी म्हणून त्याही तगड्या उमेदवार मानल्या जात आहेत. yavatmal वाशिम मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेकडून राजश्री पाटील या उभ्या आहेत. तर त्यांचे पती हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांचे राजकारण, त्यांचे स्वतःचे संभाषण कौशल्य, Godavari urban bank, Godavari school, बचत गट आणि इतर सामाजिक कार्याचा मोठा पट त्यांच्या मागे उभा आहे. त्यांची लढत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांच्याशी होते आहे. तर दिंडोरी मतदारसंघातून केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार यांना भाजपने दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. पवार यांची लढत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या भास्कर भगरे यांच्याशी होत आहे. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर त्यांची लढत श्रीकांत शिंदे यांच्याशी होण्याची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत दरेकर यांनी नगरसेवक म्हणून उल्लेखनीय असं काम केलं होतं. नंदुरबार मतदारसंघातून डॉक्टर हिना गावित या तिसऱ्यांदा भाजपकडून आपले नशीब आजमावत आहेत. तर पक्षांतर्गत विरोधाला न जुमानता त्यांना उमेदवारी मिळाली आहे. धुळे मतदारसंघातून काँग्रेसच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्चाव या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर सुहास भामरे यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. तर जळगावातून स्मिता वाघ या भाजपकडून लढत आहेत. तर रावेर मतदारसंघातून विद्यमान खासदार रक्षा खडसे या उमेदवार असणार आहेत. त्या ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या सून असून सलग तिसऱ्यांदा त्या जिंकतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर अमरावती मतदारसंघातून भाजपच्या वतीने खासदार नवनीत राणा उमेदवार आहेत. गेल्यावेळी त्या अपक्ष म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती लोकसभेत पोहोचल्या होत्या. नंतर त्यांनी भाजपची जवळीक वाढवली. महाविकास आघाडी व विशेषतः उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी सडकून टीका केली होती. त्यांच्या बनावट जात प्रमाणपत्राचा मुद्दाही खूप गाजला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने त्यांचे प्रमाणपत्र वैध ठरवल्याने त्यांना पुन्हा एकदा दिलासा मिळाला आहे. तर बीड मतदारसंघातून भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे या पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर पंकजा मुंडे यांनी विधानसभेत दोन वेळा प्रतिनिधित्व केलं आहे. त्या राज्यात कॅबिनेट मंत्रीही होत्या. chandrapur लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांनी लढत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्याशी आहे. त्यांचे पती दिवंगत सुरेश धानोरकर हे या मतदारसंघाचे खासदार होते. प्रतिभा धानोरकर या वरोरा भद्रावतीच्या आमदार असून सामाजिक कार्यात त्या सतत अग्रेसर असतात. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार praniti shinde या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. त्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. त्यांची लढत भाजपचे आमदार राम सातपुते यांच्याशी आहे. तर उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून अर्चना पाटील यांना निवडणुकीची संधी मिळाली आहे आणि त्यांची लढत होती ते खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याशी. त्यामुळे राज्यात महिला उमेदवार चुरशीची लढत देणार असून यापैकी किती उमेदवारांना मतदार लोकसभेत जाण्याची संधी देणार आहेत हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तरी तुम्हाला काय वाटतं, या चौदा नावांपैकी सर्वात आश्वासक नाव कोणतं आहे? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.